नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बाजारात कौठ खूप जास्त प्रमाणात येत आहे, तर आज आपण कवठाची आंबट गोड तिखट अशी मस्त चटपटीत चटणी बघणार आहोत, जी घरातील प्रत्येकाला खूप आवडेल. चला तर बघूया. इथे एक कवठ घेतला आहे, कवठाला फोडून घेऊया. तर एका जड वस्तूने याला फोडून घेऊया. इथे मी खलचा वापर करून याला फोडून घेतला आहे. तर आता कवठाचा गर बाहेर काढून घेऊया अशा प्रकारे. तर अशा प्रकारे सर्व गर काढून घेतला आहे. कवठाला एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये ज्या काही शिरा किंवा जाड्या काड्या असतात त्या काढून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे सर्व शिरा काढून घेऊया. ह्या शिरा काढून घ्यायच्या आहे कारण की खाताना त्या चांगल्या लागत नाही. मी इथे पिकलेलं कौठ घेतलं आहे. आता पिकलेलं कौठ कसं ओळखायचं, तर आपण कौठ घेतो तेव्हा त्याचा वास घेऊन बघा. वास छान येत असेल तर कौठ पिकलेलं असतं. तर अशा प्रकारे यातील सर्व शिरा मी काढून घेतल्या आहे. इथे 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं लसूण व बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. जिरा पावडर, मीठ, अर्धा वाटी गूळ घेतला आहे. गुळाला सुरीच्या मदतीने बारीक करून घेतला आहे. कवठाच्या गरामध्ये गूळ टाकूया. तर इथे अर्धा वाटी गूळ घेतला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याला एकजीव करून घेऊया. कौठ आंबट असतं तर इथे गूळ लागतंच. तर अशा प्रकारे याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता गूळ व कौठ एकदम एकजीव झालं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण टाकूया. आता यामध्ये टाकणार आहोत 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या, थोडंसं लसण, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरा पावडर टाकूया अर्धा चमचा, मीठ टाकूया अर्धा चमचा. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्सरचं झाकण लावून एकदा फिरून घेतलं आहे. अशा प्रकारे हे बारीक झालं आहे. आता यामध्ये टाकूया अर्धा चमचा तेल. तेल टाकल्यामुळे मस्त चव येते चटणीला. तर तेल टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर आता झाकण उघडलं आहे. इथे कवठाची आंबट गोड तिखट चटणी तयार आहे. एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त बनली आहे ही. ही चटणी बनवताना आपण पाणीचा वापर नाही केला, त्यामुळे ही चटणी 4 ते 5 दिवस आरामशीर टिकते. तुम्ही हिला एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा. तर आज आपण बनवली अतिशय सोपी आणि तोंडाची चव वाढवणारी कवठाची आंबट गोड तिखट अशी चटणी, जी खूप मस्त लागते. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.